समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्. हरिओम. एक भजन घेऊ अगोदर आणि नंतर मग विचार करू आपण त्या नामावर. ऐकू शकता किंवा आलं तर म्हणू शकता माझ्यानंतर. सतगुरु तुम्हारे प्यार ने, सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, जीना सिखा दिया हमको तुम्हारे प्यार ने, हमको तुम्हारे प्यार ने इंसान बना दिया, इंसान बना दिया. सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया. भूला हुआ था रास्ता, भटका हुआ था मैं, भूला हुआ था रास्ता, भटका हुआ था मैं, किस्मत ने मुझको आपके काबिल बना दिया, किस्मत ने मुझको आपके काबिल बना दिया. सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, सतगुरु तुम्हारे प्यार ने. रहते हैं जलवे आपके नजरों में हर घड़ी, रहते हैं जलवे आपके नजरों में हर घड़ी, मस्ती का जाम आपने, वेदांत का ज्ञान आपने ऐसा पिला दिया. सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया. जिस दिन से मुझको आपने अपना बना लिया, जिस दिन से मुझको आपने अपना बना लिया, दोनों जहां को दास ने तब से भुला दिया, दोनों जहां को दास ने तब से भुला दिया. सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया. जिसने किसी को आज तक सजदा नहीं किया, किसी को आज तक सजदा नहीं किया, वो सर भी मैंने आपके दर पर झुका दिया, वो सर भी मैंने आपके दर पर झुका दिया. सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, हमको तुम्हारे प्यार ने इंसान बना दिया. सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, जीना सिखा दिया, जीना सिखा दिया. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आपण जी नावं घेतली तर त्याच्यामध्ये अद्वितीय असं एक सहावं नाव आलं होतं, ओम अद्वितीयाय नमः. तर त्या अद्वितीय ह्या नावाचा काय अर्थ आहे ते आणि थोडंसं त्याच्याबरोबर गुरुदेवांचे काही किस्से असा आपण विचार करू. तर द्वितीय म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय? द्वितीय म्हणजे दोन, प्रथम म्हणजे पहिला, द्वितीय म्हणजे दुसरा. ॲक्च्युली द्वे म्हणजे दोन, द्वितीय म्हणजे दुसरा, दुसरी, दुसरे असं. तर अद्वितीय म्हणजे ज्याला दुसरा नाहीच आहे, म्हणजेच अद्वैत तो आहे. तत्व काय आहे? अद्वैत तत्व आहे आणि तेच गुरुदेवांचं आत्मस्वरूप आहे खरं. हां, तर म्हणजे त्यांच्यासारखे तेच आपण जसं म्हणतो ना एकमेवा द्वितीयम, याप्रमाणे हे तत्व आहे आणि तेच तत्व आत्मा म्हणून आपल्यामध्ये पण आहे, अंतर्यामी रूपाने आपल्यामध्ये पण आहे. म्हणजे गुरुदेव स्वतः या रूपाने, चैतन्य रूपाने आपल्यामध्ये राहतात आणि म्हणून ते आपल्याला सतत उपलब्ध आहेत आणि ते आपल्याला सतत उपलब्ध आहेत. आणखीन आपण जे काही करू त्याचे पण आहेत, त्याचप्रमाणे ते आपल्याला कधी दूरही नाहीत. कधी त्यांचा आपल्याशी अनुभव घ्यायचा झाला, कधी आपल्याला त्यांचं दर्शन घ्यायचं झालं, आपण काय करायचं आहे? आतमध्येच ते असल्यामुळे थोडंसं अंतर्मुख झालं की आपल्या वृत्ती ज्या आहेत त्या बाहेरच्या जगातून थोडंसं आतमध्ये वळवल्या, शांत केलं मनाला की तिथं आपल्याला त्यांची भेट होईल. पण श्रद्धा आणखीन विश्वास त्यासाठी पाहिजे आहे. तर अशा प्रकारे हे अद्वितीय असं तत्व आहे. कारण 2, 3, 4, 5 हे अशी अनेकता जी आहे, विविधता जी आहे किंवा नानात्व जे आहे ते केव्हा येतं बघा, ज्या वेळेला आपण हे शरीराचं एक असं मर्यादा ठेवतो की या शरीराच्या या कातडीच्या आतमध्ये तो मी आणि या शरीराच्या बाहेर, या कातडीच्या बाहेर ते दुसरे, मग ही ती हा तो असं झालं. म्हणजे शरीर जर का मी म्हटलं तरच दुसरा तिसरा चौथा सुरू होतो. पण हे शरीर तर आपण नाहीच आहे, कारण लहानपणापासून शरीर किती बदलली. डॉक्टर लोक पण सांगतात की प्रत्येक क्षणाला पेशी मरत असतात, प्रत्येक क्षणाला पेशी जन्म घेत असतात.
शरीर म्हणजे मी ही फार मोठी गफलत आहे आपली, फार मोठी चुकीची समजूत आहे. शरीर म्हणजे मी असेल तर काय, हात म्हणजे मी का, पाय म्हणजे मी का, डोकं म्हणजे मी का काय? आणि काही प्रसंग आला तर ते तोडलं तरी पण आपण शिल्लक असतो तिथे. बरं, आणि ते बनलेलं आहे phosphorus, potassium, nitrogen, manganese, iron याच्यापासून, तर ते काय धातू म्हणजे मी नाही आहे. ते पुढे बनलेलं आहे या पंचमहाभूतांपासून, ते काय पृथ्वी, पाणी, अग्नी, आकाश म्हणजे मी नाही आहे. तर शरीर म्हणजे मी नाही. तर मग निश्चितपणे मी हे अद्वितीय असं तत्व असलं पाहिजे की जे सगळ्यांच्या मध्ये तेच आहे, एकच एक आहे आत्मतत्व. आता असं जेव्हा आपण हे ऐकतोय, फक्त मी फक्त बोलते, तुम्ही फक्त ऐकताय, पण एकदा ते बुद्धीने समजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दृढनिष्ठा ठेवून आपण त्याचा अनुभव घ्यायचा आहे. बघा, नुसतं अमेरिकेबद्दल कोणी एक प्रवचन केलं, ते देणाऱ्याने दिलं, ऐकणाऱ्याने ऐकलं, पण त्यांनी प्रत्यक्ष अमेरिका पाहिल्याचा अनुभव आला का? नाही आला. तर त्याप्रमाणे हे जे आहे तर ह्याचं साधना करून, निरपेक्ष निस्वार्थ अशी सेवा करून, काहीही हेतू न ठेवता अशी सेवा करून, आपलं शरीर झिजवून त्याच्यामध्ये पूर्णपणे अहंकार सोडून जेव्हा आपण मन एकाग्र करून हे उपनिषदाचं ज्ञान जे आहे त्याचा अनुभव घेतो, तेव्हा आपल्याला तो परमानंद जो त्याच्यात ॲश्युअर केलेला आहे की हां, त्यांना असा परमानंद मिळतो, अनंत आनंद मिळतो, जो कधी संपत नाही आणि कशावर अवलंबून नाही. काही केलं की मिळेल, कुठे गेलं की मिळेल, काहीतरी असलं की मिळेल असं नाही. बस आपण आहोत आणि सदा सर्व काळ आनंद, सदा आनंद. आणि आपला कसा आनंद असतो? यदा कदा आनंद. यदा कदा आनंद म्हणजे कधीतरी काहीतरी झालं अनुकूल माझ्या मनासारखं तर मला आनंद मिळणार, अन्यथा नाही. आणि तो पण आनंद मिळणार, तो पण एका क्षणात जातो निघून. शिवाय मनात भीती की हा राहील का, टिकेल का आनंद, हे सुख जाईल का, असं. तर याला काही सुख नाही म्हणत खरं. तर इथे म्हटलं की अद्वितीय असं ते तत्व आहे. तिथे दोनच नाही तर तिथे 3, 4, 5 कुठले, एकमेव असं ते तत्व आहे. अच्छा, आता हे तत्व गुरुदेवांनी ओळखलं होतं आणि म्हणून अतिशय निश्चिंतपणे, निर्भयपणे आणि खूप प्रसन्नतेने, आनंदाने त्यांचं जीवन जे होतं ते चाललं होतं. लहानपणीच, अगदी लहान असताना, नवजात बालक ते झाले तर काही महिन्यांचेच असताना त्यांच्याकडे, त्यांचं केरळचे जे घर होतं त्यांच्याकडे साधू संत असे खूप येत असत. साधू संतांच्यासाठी त्यांनी एक खोलीच ठेवली होती बाहेर की तिथं कोणीही येणार जाणारे तपस्वी असेल कोणी यावं, तिथे विश्रांती घ्यावी, तिथे राहायचं असेल तर राहावं, त्यांना जेवण खाण पाणी वगैरे सगळं दिलं जाईल आणि मग त्यांनी आपला प्रवास झाला की जावं, साधना काही पाहिजे असेल तर करावं, अशी त्यांच्याकडे रूमच होती एक. तर तिथे त्यावेळेला त्या काळामध्ये 1916च्या काळामध्ये केरळमध्ये चत्तांबी स्वामीगल नावाचे एक प्रसिद्ध साधू होते. आता खरं त्यांच्याबद्दल पण सांगायचं झालं तर ते योगी पण होते, सिद्ध पण होते आणि चांगले सत्पुरुष पण होते. तर त्यांना पक्ष्यांची, प्राण्यांची पण भाषा येत असे.
तर असंच त्याचं उदाहरण म्हणजे एकदा ते असे रस्त्याने जात होते, तर बैलगाडीतून खूप धान्य भरून ओझं घेऊन त्या बैलांना असं कोणी जात होतं. तर हे जात होते समोर, तर ह्यांनी जे बैलांकडे बघितलं तर ह्यांना लगेच समजलं की ते बैल रडत आहेत, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. आणि ह्यांनी बघितल्यानंतर त्यांना लगेच समजलं की त्यांचा पूर्वजन्म कोणता होता, ते कोण आहेत खरे, त्यांना काय म्हणायचं आहे, हे सगळं त्यांना कळलं. आणि त्यांनी ताबडतोब येऊन एक तिकडे माणूस राहत होता दुसरा, तर त्याला बोलावलं आणि त्याला सांगितलं की अरे तुझे आईवडील बैल होऊन आलेले आहेत ह्यांच्याकडे आणि त्यांची ओझी वाहत आहेत. कारण का, तर त्यांनी कर्ज घेतलं होतं आणि ते फेडलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ते ऋण न चुकवल्यामुळे ते त्यांना तिथे बैल होऊन ओझी वाहायला लागत असे आहेत. ते रडत आहेत, त्यांना दुःख होत आहे, वेदना होत आहे, भार होत आहे ओझ्याचा. जर का तुझा ह्याच्यावर विश्वास असेल तर तू चौकशी कर आणि जर का तुला हे खरं दिसलं तर तू ते कर्ज फेड, तर मग ह्यांची ह्या त्रासातून सुटका होईल. तर त्या माणसाने पण, तो पण श्रद्धावान होता, त्यांनी पण सगळे ते मागचे डॉक्युमेंट्स वगैरे काढले, काही पेपर वगैरे असतील, काही चौकशी केली मोठ्या मोठ्या म्हाताऱ्या लोकांकडे वगैरे, आणि खरोखर त्याला असं दिसलं की ह्यांनी ह्यांच्याकडून कर्ज घेतलं होतं आईबाबांनी आणि ते राहिलं फेडायचं आणि म्हणून ते तिथे वाहत आहेत. तर मग त्यांनी काही करून मग पैसे जमवून ते कर्ज फेडून टाकलं आणि नंतर लगेचच थोड्या दिवसांनी ते जे बैल होते ते गेले. म्हणजे त्यांची त्या योनीतून सुटका झाली. ते जे ओझे वाहायचं त्यांच्यावर पडलं होतं ते त्यांचं वाचलं, कारण काय कर्ज फेडलं होतं. म्हणजे कर्ज, वैर, ऋण, हत्या कधी चुकत नाही असं म्हणतात. तर त्याचप्रमाणे कोणाची मन जेव्हा आपण दुखावतो ते सुद्धा, आणि कधी कधी खोटं काम जे करतो ते सुद्धा आपल्याकडे 10 पट येऊन खोटं तसंच होतं आपल्याला सुद्धा. तर असे ते चट्टांबी स्वामीगल आपल्या गुरुदेवांच्या घरी येत असत. आणि तिथे हा जो लहान, तेव्हा बालकृष्णन ह्याचं नाव होतं, छोटंच बाळ होतं हे गुरुदेव म्हणजे, तर त्यांना बालन म्हणत असत. तर त्या बालन त्यांचा अतिशय आवडता. तो होता पण तसाच. बालनचं तुम्ही लहानपणीचं चित्र बघितलं ना, एकदा आपल्या ह्याच्यावर टाकलं पाहिजे ते चॅनलवर. असे टप्पोरे डोळे, मोठे मोठे बोलके, असे विस्फारलेले आणि एकदम गुबगुबीत असा छान तेव्हा. तर तो त्यांचा खूप आवडता होता. अर्थात त्यांचं काय असं बाह्य बाळसेदार असलं, गोजीरवाणा असलं की आवडतं असं नाही, त्यांना तर त्यांचं मागची साधना कळते, मागच्या जन्मी यांनी किती साधना केली ते त्यांना कळलं आणि म्हणून ते त्याला घेऊन नेहमी बसत असत. आणि असंच आडवे पडायचे असे ते चांगले मोठेच्या मोठे, आणि छातीवर त्याला घ्यायचे बाळाला त्या, आणि मग त्या बाळाला छातीवर घेऊन तासन तास त्याच्याशी बोलायचे वेगळ्याच भाषेमध्ये. तर त्यांची आई म्हणायची की तुम्ही काय बोलता तरी काय एवढ्या ह्याच्याशी तासन तास या बाळाशी. तर ते म्हणायचे की ते त्याच्यातलं आणि माझ्यातलं सिक्रेट आहे म्हणे, आणि मी जे जे बोलतो ते त्याला बरोबर कळतं, आणि मी जे काही त्याला ज्ञान द्यायचं आहे ते सगळं आत्ता देऊन ठेवलं आहे, सगळं मी त्याला माहिती करून ठेवलं आहे, बघा तो आता पुढं कोण होतो आणि कसा मोठा होतो ते पहा. तर अशा प्रकारे ते चट्टंबी स्वामीगल त्यांच्याकडे यायचे.
आणि गुरुदेव जरीही हे असं आध्यात्मिक होतं त्यांच्याकडे, त्यांचे पण आजानुबाहू होते, असे गुडघ्यापर्यंत हात लागायचे. तुम्ही बघितलं असेल गुरुदेवांचं पूर्ण मोठं चित्र पहा, एकदम उंचच्या उंच अशी मूर्ती आणि डोळे असे मोठे एकदम असे, असं बघितलं की त्या माणसाचा पूर्ण अंतर्वेध घेत असत, पेनेट्रेटिंग आईज. तर आणि सगळ्या टेनिसमध्ये प्रवीण होते, बॅडमिंटनमध्ये खूप छान खेळायचे, पोहायचे चांगले. एका दिवशी गुरुजी सांगतात की हरिद्वारला, उत्तरकाशीवरून येताना हरिद्वारला गाडी थांबली. तर गुरुदेवांनी, दिल्लीचे वगैरे लोक होते गाडीमध्ये, गुरुदेवांनी सांगितलं की मी आता इथेच थांबणार आहे थोड्या वेळ, तुम्हाला जायचं तर जाऊ शकता. मग गुरुजी ते आणि बरोबर ते थांबले तिथे, आणि बाकीचे सगळे लोक मग गाडी घेऊन गेले दिल्लीला. ते म्हटले की आम्ही दिल्लीला पोहोचतो आणि तुमच्यासाठी गाडी परत पाठवतो, तुम्हाला लागेल तेव्हा या. त्याच्यामुळे ते निघून गेले मग दिल्लीला. आता हे दोघं जण शिष्य आणि गुरु म्हटले की चला आता गंगेवर पोहायला जाऊया. तर गुरुजी म्हणतात की मला काही पोहता नाही येत. तर असं त्यांचं नाव आहे तेजोमयानंद स्वामी, हे नाव आहे त्यांचं. तर गुरुजी म्हणतात की मला जरी पोहता येत नाही, पण ह्या ज्या विमान कंपन्या आहेत त्या मला पोहायला लावतात म्हणे. कसं? तर म्हणे जेव्हा ते बोर्डिंग पास मला मिळतो तर त्याच्यावर काय लिहिलं असतो? तेजोमयानंद स्वॅम. तेजोमयानंद स्वॅम. कारण ते स्वामी बसत नाही तिथे, आई बसत नसल्यामुळे. तर म्हणे या विमान कंपन्या मला पोहायला लावतात म्हणे, मला तसं पोहता येत नाही, पण गुरुदेवांना चांगलं पोहता येतं. त्याच्यामुळे गुरुदेव गेले आणि जिथं मस्त अशी हरिद्वारला रुंद असा गंगेचा प्रवाह आहे, तर तिथं ते गेल्यानंतर असा जोरात सूर मारला त्यांनी एकदम, आणि सूर जिथं मारतो तिथं पाणी उसळतं वरती, तर तिथे दिसेच ना अजिबात. आणि मग कुठेतरी कुठेतरी पाण्याच्या आतून खोल लांब जाऊन तिथे अशी बाहेर आले पाण्यातून, इतक्या वेळ दमसास, आणि तिकडे एकदम ठिपक्यासारखे फक्त त्यांचं डोकं दिसत होतं. तर अशा वेळी सगळे जे भक्त वगैरे बरोबर असतात ते घाबरतात, अरे गुरुदेव कुठे गेले, गुरुदेव कुठे गेले. असे खूप चेष्टेखोर आणि मजा मजा करत करत सगळ्यांना हसवत हसवत असे शिकवायचे गुरुदेव. तर असं म्हणजे ज्ञान जेवढं उंच होतं तर तेवढ्याच पातळीवर ते लोकांना पण हसवून खुलवून फुलवून असं ज्ञान द्यायचे, आणि म्हणून अतिशय लोकप्रिय असे ते होते. अच्छा, तर आणि साक्षात्कारी तर खूपच होते. ग्रह, नक्षत्र, सगळे पंचमहाभूत त्याच्यावर त्यांचा वश होता, ताबा होता असा. एके दिवशी असाच एक कार्यक्रम ठरला आणि हल्ली ते राहू काळ वगैरे बघतात ना, किती वाजता घरातून बाहेर पडाल, किती वाजता पडू नका वगैरे, सव्वा तास दीड तास असतो दिवसातला. तर ते लोक काय म्हटले की म्हणे आपण जेव्हा ठेवला कार्यक्रमाची वेळ तेव्हा राहू काळ आहे, आपण कार्यक्रमाची वेळ बदलूया. तर गुरुदेव म्हटले की काही काळजी करू नका, तर मी राहूंची वगैरे काळजी घेईन, तुम्ही करा सुरुवात प्रसिद्धीला वगैरे. आणि मग खरोखर मग त्यांनी आल्यानंतर असं काही हे केलं की कार्यक्रम यथासांग पूर्ण झाला, भरपूर लोक आले, सगळं व्यवस्थित पार पडलं. आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी लोकांना सांगितलं की हां, आतापर्यंत राहूला जरा थांबवून ठेवलं होतं मी, आता झालं ना सगळं व्यवस्थित, हां, आता त्याचा काळ तो आहे तो सुरू झाला. म्हणजे असं संपूर्ण ग्रहांवर सुद्धा त्यांचं वर्चस्व आणखीन हे होतं. भविष्यातल्या गोष्टी पण त्यांना कळत असत. आणि त्याप्रमाणे कोणी कोणी असे जे भक्त आहेत की जे अतिशय त्यांच्यावर विसंबून आहेत, पूर्ण त्यांनी त्याच्यावर सोपवून दिले, तर त्यांना त्याची प्रचिती पण येत असे. पण कधी त्यांनी चमत्काराचं भांडवल केलं नाही, कधी त्याच्यावर जास्त चर्चा वगैरे अशी काही केली नाही. अच्छा, आणि तत्व जे आहे त्याला अतिशय कडक एकदम, जसं की सरकारचे नियम आहेत, काही टॅक्स भरायचा आहे किंवा इतर काही नियम, कामगारांच्या बाबत नियम, त्याच्यासाठी एकदम जेवढं आहे त्याच्या तारखेच्या अगोदरच भरून पूर्ण. म्हणजे आपण जे आहोत ते सत्य हे मुख्य आपलं ध्येय आहे, सत्यस्वरूप परमेश्वराची प्राप्ती आणि सत्याचाच मार्ग आहे. तर आपण व्यवहारामध्ये सुद्धा अतिशय स्वच्छ आणि चोख असलं पाहिजे, असा त्यांनी जो नियम घालून दिला तो अजून पण मिशनमध्ये चांगल्या प्रकारे पाळला जातो. एके दिवशी असेच एक देणगी देणारे आले आणि म्हटले की तुम्ही शाळा बांधत आहात ना, तर मी तुमच्या शाळेसाठी मोठी जमीन आणि संपूर्ण बांधण्याचा खर्च आणि सगळं मी करतो. फक्त एकच आहे की मी जे काही असं शिफारस करीन तेवढं ॲडमिशन तुम्ही दरवर्षी द्यायचे शाळेमध्ये. तर गुरुदेव म्हटले की नको, असं तुमचं बिनशर्त काही अट देणार असेल तर तुम्ही द्या, असं अटी लावून मग हे करा मग ते करा, मग आणखीन तुम्ही आम्हाला काही करायला सांगाल, हां, तर कायदेशीर असेल बेकायदेशीर असेल तर ते आम्ही नाही करत, ते आम्ही आमच्या तत्वाने शाळा चालवू, आमच्या ह्याच्याप्रमाणे होईल. तुम्हाला जर का द्यायची असेल मदत तर ती बिनशर्त द्या तुम्ही. तर म्हणजे असं त्यांनी कधीही कुठे कॉम्प्रोमाइज जे असतं ते केलं नाही. हां, बघा, त्याग आणि तडजोड अशा दोन गोष्टी आहेत, सॅक्रिफाईस अँड कॉम्प्रोमाइज. तर ज्या वेळेला आपण क्षुल्लक गोष्टींसाठी मोठ्या गोष्टी सोडून देतो तेव्हा त्याला तडजोड म्हणतात. हां, त्याला काय म्हणतात कॉम्प्रोमाइज. म्हणजे आपण आपली तत्त्व सोडली, we don't stand for our principle and therefore we fall for everything. पण ज्यावेळेला आपण उत्तम अशा गोष्टीसाठी, उच्च अशा गोष्टीसाठी हे सोडून देतो, आपला जो फायदा असेल किंवा आपलं जे सुख असेल ते सोडून देतो. जसं की श्रीरामांनी वडिलांचं वचन खरं करण्यासाठी पूर्ण राज्याची जी सुविधा आणि सुख होतं ते सोडलं आणि वनातला जो कष्ट आणि त्रास होता तो स्वीकारला. तर त्याला काय म्हणतात, त्याग म्हणतात, त्याला सॅक्रिफाईस म्हणतात. तर गुरुदेवांनी पण हेच आपल्या जीवनामध्ये असं पूर्णपणे हे करून दाखवलं. तसे आणखीन भरपूर किस्से आहेत, भरपूर सांगण्याचं आहे, आपण नंतर पाहूया ते. ओम अद्वितीयाय नमः.
हरिओम.